नमस्कार, आपण सर्वांचे बापू वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुका येथील आलेसूर अ, दिव्यांशु कॉन्व्हेंटमध्ये उपस्थित आहोत. तर मॅडम, तुमचे परिचय.
माझे नाव दीपाली निलेश श्रीरंग आहे. मी दिव्यांशु कॉन्व्हेंटमध्ये अध्यापक म्हणून काम करत आहे. अ, मी आलेसूर येथील रहिवासी असून अ, र रहिवासी आहे.
आणि अ, ह्या कॉन्व्हेंटला किती विद्यार्थी विद्यार्थिनी जे अ, शिकत आहेत?
अ, या शा या कॉन्व्हेंटमध्ये आता फोर्टी फाय म्हणजे पंचेचाळीसच्या जवळपासमध्ये विद्यार्थी मुलं मुली आहेत.
आणि येथील अ, जे आता ही कॉन्व्हेंट ही नवीन बनलेली आहे आणि किती दिवस झाले ही कॉन्व्हेंट म्हणजे आता अ, नवीन बनलेली आहे?
ही आता याच वर्षी बनलेली आहे. जसं आपण सतरा दो जूनपासून चालू होत आहे, ही सुद्धा जू सव्वीस जून दोन हजार तेवीसपासून स्टार्ट झालेली आहे.
आणि आणि तुम्ही ह्या कॉन्व्हेंटचे अ, अध्यापक आहात, तर अ, तुम्ही मुला-मुलींना कशा प्रकारे शिक्षण देता आणि त्यांचे वडील जे मीटिंग वगैरे घेत असतील, काय काय आरोप असे लागतात, तुम्ही कसे काय सांभाळून घेता?
त्यामध्ये आम्ही मीटिंग तर ऑफलाईनच घेतो. त्यांना एक मॅसेज टाकत असते मो मोबाईलवर की या तारखेला मीटिंग आहे. मीटिंगमध्ये आम्ही जे एक्झाम घेते किंवा त्या मुलांना काही अडचणी येत आहेत ते आम्हाला मीटिंगमध्ये येऊन सांगतात. मीटिंगमध्ये येताच त्यांचा काही मुलांचा प्रॉब्लेम असते ते सुद्धा सांगतात, ते आम्ही सॉल्व्ह करण्याचा खूप प्रयत्न करत असतो.
तर काही म्हणजे असं अ, जसं कॉन्व्हेंटला क्लासमध्ये एखादी अ, म्हणजे किती वाजे सुट्टी होतो आणि एखादी जर अ, मुलं मुली एखादी घरापर्यंत अगर नाही पोहोचले तर मायबाप म्हणजे त्यांचे आई बाबा कशा प्रकारे आपले उत्साह आणि आपली घाबरट दाखवतात?
जर एखाद्या वेळेस उशीर झाला मुलांना तर ते आम्हाला फोन करून विचारतात की मुलं कुठपर्यंत पोहोचले आहेत किंवा मुलं का बरं नाही आले आहेत, तर आम्ही त्यांना ड्रायव्हरचा नंबर दिला आहे, ते ड्रायव्हरला फोन करून सांगतात.
आणि जसं की आम्ही बघितलं बा म्हणजे बाहेरील कॉन्व्हेंट आम्ही सांगतो की खूप याने असं उत्साहात राहतात, म्हणजे हा म्हणजे खूप साऱ्या गावचे मुलं मुली त्यात त्यात तुमच्या म्हणजे इथं दिव्यांशु कॉन्व्हेंटला कोणत्या कोणत्या गावचे मुलं मुली येतात?
दिव्यांशु कॉन्व्हेंटमध्ये इथे जवळपास कॉन्व्हेंट नाही आहे, तर या कॉन्व्हेंटमध्ये गोंडीटोला, आलेसूर तसेच लेंडेझरी, खापा आणि रोंगा या गावून मुलं येतात.
आणि हे दिव्यांशु कॉन्व्हेंट जसं आता की नवीन बनलेलं आहे, ती शासनामार्फत झालेली आहे की तुम्ही स्वतःहून काही केलेले आहात?
आम्ही ते स्वतःहूनच ओपन केलेलं आहे की रजिस्ट्रेशन केलं आहे आणि nursery K G one K G टूमध्ये open केलेलं आहे.
तर यांनी माहिती दिली. तर अशी एक म्हण आहे की शिक्षण हे वाघिणीच्या दूध आहे. ह्या म्हणीवर तुमचे काय विचारधारा आहे?
आजकालच्या याच्यामध्ये जर शिक्षण हे सर्वांनाच उपयोगी आहे. लहानपणापासून तर मोठ्या मोठ्यांपर्यंत हे शिक्षणालाच शिक्षणावरच अवलंबून आहे. शिक्षण केले नाही तर आपण या जगामध्ये काहीच करू शकत नाही, कारण की ही आता इंटरनेटची दुनिया आहे, तर यामध्ये हे शिक्षण खूप महत्त्वाचे आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध म्हटलं आहे.
आणि इथं तुम्ही अध्यापक आहात, तर तुम्ही म्हणजे किती दिवस झाले तुम्ही इथं अध्यापक आहात तर?
अध्यापक झाले तर मी जसं शाळा ओपन झाली तेव्हापासूनच इथे अध्यापक म्हणून काम करत आहे.
तर बघितलंय मित्रांनो, आमचे अध्यापक यांनी काय शिक्षणाबद्दल माहिती दिली आणि इथं काय काय म्हणजे शिकवले जाते, कशा प्रकारे त्यांना प्रोत्साहित केले जाते विद्यार्थ्यांना.
यामध्ये जसं गेम्स होतात किंवा डान्सिंग होतात किंवा अभ्यासाच्या क्रमामधून कसे विविध कला घेण्यात येतात. जसं एखादी स्पोर्ट गेम आहे, स्पोर्ट गेम घेण्यात येतात. जसं एखादा विविध फंक्शन आहे, जसं एखादं राधाकृष्णाचे फंक्शन, जसं आपण जन्माष्टमी करतो त्यामध्ये राधाकृष्ण मुलामुलींना राधाकृष्ण बनवणं येण्यामध्ये सांगतो. आणि जसं एखादा आता आपल्याला क्रिसमस डे आहे, क्रिसमस डेवर ड्रॉइंग किंवा कोणाला क्रिसमस डेवर काही बोलायचं असलं ते सांगतात. असं
आणि ह्या दिव्यांशु कॉन्व्हेंटमध्ये किती मुले मुली येतात
दिव्यांशी कॉन्व्हेंटमध्ये इथे फोर्टी फाय म्हणजे पंचे पंचेचाळीस आता विद्यार्थी आहेत.
आणि कोणकोणत्या गावामधले?
तिथं इथे येतात लेंडेझरी, खापा, रोंगा, आलेसूर, गोंडीटोला असे पाच गावांचे विद्यार्थी येतात.
तर बघितले मित्रांनो, आज आमच्या अध्यापक यांनी काय माहिती दिली.